नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फक्त दहावीवरती विद्यार्थी मित्रांनो ग्रुप डीची भरती निघालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरमध्ये ही जी काय गट डची जी पदं आहेत ती भरली जाणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे की सरकारी नोकरी विद्यार्थी मित्रांनो मिळू शकते. अठरा वर्षे पूर्ण असतील आणि विद्यार्थी मित्रांनो ओपनसाठी अडतीस वयापर्यंत मुलांना फॉर्म भरता येणार आहे. S C S T O B सीसाठी त्रेचाळीस वयापर्यंत आहे विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वयापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की विद्यार्थी मित्रांनो फॉर्म कधीपासून चालू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म हा तीस डिसेंबरला चालू होणार आहे आणि वीस जानेवारीला क्लोज होणार आहे. ही वेबसाईट दिलेली आहे, बघू शकता. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फी मात्र विद्यार्थी मित्रांनो जास्त आहे, ओपनसाठी एक हजार आहे आणि कास्टसाठी नऊशे रुपये आहे. तर वेगवेगळी पदं आहेत, ती पदं तुम्ही बघू शकता. त्या पदांवर जी काही ग गट डला जर फॉर्म भरला तर सगळ्या पदांसाठी अप्लाय होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी ही पदं आहेत. वैद्यकीय शिक्षण जो विभाग आहे, ओके, किंवा वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय त्याची ही जी काही पदं आहेत बघू शकता. त्याच्यानंतर शासकीय वैद्य वैद्यकीय महाविद्यालय नागपूर तिचे छ सहासष्ट सहासष्ट जागा आहेत, त्यासुद्धा बघू शकता. कोणत्या विभागाला भरणार आहे तुम्ही ते ठरवून तुम्ही भरू शकता. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय तीनशे चव्वेचाळीस पदं आहेत, ओके, यालासुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. शासकीय वैद्यकीय शासकीय वैद्यकीय अतिविशेष उपचार रुग्णालय नागपूरचं आहे, एकोणीस पदं आहेत, यालासुद्धा फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर इथंसुद्धा आहे ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र नागपूरचं, अकरा जागा आहेत, यालासुद्धा फॉर्म भरू शकता. इंदिरा गांधी शासकीय वैद्य वैद्यकीय महाविद्यालय याच्यासुद्धा पंचावन्न जागा आहेत, हे सुद्धा बघून तुम्ही इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय एकशे पस्तीस जागा आहेत, यालासुद्धा फॉर्म भरू शकता. त्यानंतर शासकीय दंत महाविद्यालय नागपूर बावीस जागा आहेत. अशा वेगवेगळ्या जागा विद्यार्थी मित्रांनो दहावीवरती निघालेल्या आहेत. शासकीय आयुर्वेदिक विद्या महाविद्यालय नागपूरचं सुद्धा आहे. त्यानंतर शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय तेवीस जागा आहेत, ओके. अशा आणि तर पदं कोणती असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर पदं बघू शकता, ही सगळी पदं आहेत तिथं दिलेले आहेत, ओके. तर याच्यामध्ये प्रयोगशाळा परिचर चपरासी आहे, प्रयोगशाळा सेवक आहे, हमाल आहे, कक्ष परिचारक आहे, ग्राउंडमन आहे, गँगमन आहे, प्राणी संग्रहालय परिचर आहे, अंधारखोली परिचर, माळी संग्रहालय परिचर, चौकीदार, ओके. अशी वेगवेगळी पदं आहेत जी दहावीवरती तुम्हाला ही नोकरी लागू शकते विद्यार्थी मित्रांनो. आणि परीक्षा विद्यार्थी मित्रांनो असणार आहे दहावीवरती विद्यार्थी मित्रांनो ही परीक्षा सगळी कलेक्ट होणार आहे, दहावीवरतीच फॉर्म भरायचा आहे, ओके. दहावी लेवलचा प्रश्न असणार आहे, मराठी व्याकरणाचं पंचवीस प्रश्न, इंग्रजीचं पंचवीस प्रश्न, त्यानंतर सामान्य ज्ञान म्हणजे जी के पंचवीस प्रश्न, त्याच्यामध्ये चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान म्हणजे जे काही सायन्स आहे, आणि गणित आणि ब बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न असणार आहेत, ओके. असे शंभर मार्काची पेपर तुमचा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनं आणि तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे.
तर ज्या विद्यार्थ्यांना नोकरीची खूप गरज आहे त्यांनी लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरा. ओके, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.